Morning, friends. My name is Kalyani. Friends, today our friend Kalyani Ade is going to give presentation on tense in English. Friends, we all know that while speaking or writing in English, using the correct tense is very important. There are three main tense: present tense, past tense and future tense. By learning them properly, our English becomes more correct and effective. So friends, let's listen careful and learn together. Thank you. Good morning, friends. My name is Kalyani. Friends, today we will learn simple present tense. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत मी 12ही tense समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. तर मित्रांनो, चला आज आपण पहिला tense समजून घेऊयात. Simple present tense याचा फॉर्म्युला आहे S plus V1 plus object. आपण यामध्ये वर्ब म्हणून घेणार आहोत टेल. टेल ह्याचा दुसरा रूप आहे टोल्ड. ह्याचा तिसरा रूप आहे टोल्ड आणि ह्याचा चौथा रूप आहे म्हणजेच सांगणे. आपण ह्यामध्ये याचा पहिला रूप घेणार आहोत म्हणजेच टेल. यामध्ये सब्जेक्ट म्हणून आपण घेणार आहोत I, you, we, they. आणि मित्रांनो, जसं की ही, सी, राणी, राजू यांच्या समोर आपण जे वर्ब घेतले आहे त्या वर्बला एस किंवा ES लागतो. चला आपण वाक्य करूयात. I tell the story. मित्रांनो, आयला सब्जेक्ट म्हणतात, टेल हे वर्ब आहे आणि the story हे ऑब्जेक्ट आहे. I tell the story याचं मराठीत रूपांतर मी गोष्टी सांगते. You tell the Story. तू गोष्ट सांगतो. We tell the story. आम्ही गोष्टी सांगतो. They tell the story. ते गोष्ट सांगतात. He tells the story. तो गोष्ट सांगतो. She tells the story. ती गोष्ट सांगते. Rani tells the story. राणी गोष्ट सांगते. Raju tells the story. Raju गोष्ट सांगतो. यापुढे मी काही वाक्य माझ्या तोंडी सांगते. My mother tells the story. माझी आई गोष्ट सांगते. My father tells the story. माझे वडील गोष्ट सांगतात. My brother tells the story. माझा भाऊ गोष्ट सांगतो. My sister tells the story. माझी बहीण गोष्ट सांगते. My teacher tells the story. माझे शिक्षक गोष्ट सांगतात. हा काळ जसा मला समजला तसा तुम्हालाही समजला असेल. धन्यवाद.